या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे, पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं. मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं. हे तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस, मी जर चुकत नसेल तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे, त्याच्या पुढे काही झालं नाही. राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का? ही गोष्ट आहे केंद्राची, ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची. हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे. नुसताच ह्याच्यामध्ये काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखा नाहीये. हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना. <clears throat> दहा टक्के दिले म्हणजे काय केलं तुम्ही? कशात दहा टक्के दिलं? तुम्हाला अधिकार कोणी दिले? तुम्हाला या गोष्टींचे अधिकार आहेत का? की हे परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार, परत तिकडे मग राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं, आता आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काय अर्थ आहे का?
साहेब, मुळात दोन हजार अठरा मध्ये जो ऍक्ट लागू केला गेला होता फडणवीस सरकारच्या वेळेला, त्यामध्ये तेरा टक्के ते चॅलेंज झालं आणि तसंच आता पुन्हा.
त्याचं काय झालं? बरं, त्याचं काय झालं? मग मग म्हणजे या दहा टक्क्याचं तेच होणार ना. राज्य सरकारला मुळात अधिकार आहेत का या गोष्टींचे? आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत, या सगळ्या राज्यां अनेक राज्य राज्यांमध्ये अनेक जाती आहेत, त्यांचेही पण विषय आहेत. हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत. हे कुठेतरी मला असं वाटतं समाजाने या गोष्टी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.